नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपल्या सर्वांना कल्पनाही करता येणार नाही असा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची आपण सर्व अगदी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण मालिकेत येणार आहे आणि त्या क्षणामुळे एका क्षणातच सर्व सूत्रही फिरणार आहेत आणि मालिकेमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. कारण आपण सर्व पाहत आहोत की अश्विन हा प्रियाचा बैल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तो आपल्या सख्या भावाला म्हणजेच arjun आणि sayli शी विश्वास बसणार नाही असे वागत आहे. कोणतीही गोष्ट असू देत, प्रियाची कोणतीही चूक असू दे, तो डोळे झाकून प्रियाचीच बाजू घेत आहे आणि त्यामुळेच arjun आणि sayli या दोघांनाही मित्रांनो खूप वाईट वाटत आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला मोठा चमत्कार पाहायला मिळणार आहे, कारण सत्य हे अपराजित असतं आणि सत्याचाच नेहमी विजय होत असतो. त्याचप्रमाणे arjun आणि sayli चा विजय होणार आहे, कारण arjunचा भाऊन भाऊ अश्विन हो अश्विन हा प्रियाच्या बाजूने न राहता तो arjun आणि sayli च्या बाजूने होणार आहे, कारण आता त्यामागे एक जबरदस्त असा प्रसंग घडणार आहे. त्या प्रसंगातून अश्विनला प्रिया ही सुभेदार व सर्वांना फसवत आहे आणि त्याचा सख्खा भाऊ arjun आणि sayli हेच खरे आहेत हे सर्व आता त्याला समजणार आहे आणि तो प्रसंग कसा घडणार आणि प्रियाचे भांडे कसे फुटणार हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आतापर्यंत मालिकेत आपण पाहत होतो की मधुभाऊ हे पूर्ण घडलेला खुनाचा थरारक प्रसंग रंगवून रंगवून arjun आणि पोलिसांसमोर सांगत असतात. त्यामुळे आता मधुभाऊ हे जसजसं सांगतायत तसं तसं arjun हा पूर्णपणे तो प्रसंग आता रंगवत असतो आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आता sayli आणि arjun खंबीरपणे मधुभाऊंच्या मागे उभे आहेत आणि मधुभाऊ घडलेले सगळे प्रसंग अगदी बेभानपणे सांगत आणि त्यांच्या चेहऱ्यावरून जे सावंत वकील समोर उभे आहेत त्यांनाही पटलेलं असतं की मित्रांनो, मधुभाऊ हे अगदी निर्दोष आहेत, कारण ज्या प्रकारे ज्या गोष्टी ते सांगत असतात आणि ज्या प्रकारे पूर्ण आठवणी त्यांच्या डोळ्यासमोरून अगदी एका क्षणार्धातच जात असतात, त्या त्यांच्या आठवणी, तो त्यांचा भावनिक प्रसंग, त्यांचे ते दुःख, त्यांचा तो राग, हे सगळं त्या एका त्यांच्या बोलण्यामधून पूर्णपणे स्पष्ट होत असतं आणि सावंत वकील हे पूर्णपणे नोटीस करत असतात. परंतु पूर्ण काही ठरलेलं असत ते कोर्टाच्या सुनावणीतच आणि म्हणूनच आता ते उभे असतात. त्यांचा हात आता नाईलाजाने बांधलेला गेलेला असतो. परंतु arjun हा मधुभाऊंना सांगतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळे प्रसंग अगदी व्यवस्थित मला सांगा. तर मित्रांनो, आपल्या arjunची नजर ही अगदी तीक्ष्ण असते, कुठलीही गोष्ट arjunच्या नजरेतून सुटत नसते. तसंच आताही arjunच्या नजरेला खिडकीमधून प्रिया दिसते, कारण प्रियाला माहीत करून घ्यायचं असतं की काय होतंय आतमध्ये किंवा काही नाही होते. म्हणूनच आता प्रिया ही तिकडे आलेली असते आणि काही झालं तरीही arjunला प्रियाला असं पकडता येणार नसतं, कारण काहीतरी पुरावे त्याला हवे असतात. म्हणून तो समोर प्रिया समोर जात नाही, परंतु त्याने प्रियाला तिथे इथे आलेले पाहिलेले असते. आता arjun हा मुद्दामच जरा एक मिनिट बाहेर येतो आणि समोर पाहतो तर तिकडे कोणीही नसतं. आता प्रिया एका झाडामागे लपलेली असते आणि म्हणते की कदाचित मला या अर्जुनने पाहिलं वाटतं, म्हणून आता ती विचार करते की मी इथून पळालेलेच बरे, कारण जर इथे मी थांबले तर हा मला पुन्हा अडकवेल आणि नको नको ते प्रश्न विचारेल, मला पकडण्याच्या आत मी इथून निसटलेले बरे. तेव्हा मात्र अर्जुनचा संशय खरा ठरतो. या सगळ्यामध्ये प्रिया ही खोटी आहे आणि हीच एक गोष्ट आता अर्जुनला पुढे पुढे सगळ्या गोष्टी करण्यास भाग पाडत असते आणि arjun मधुभाऊंबरोबर पुढचं इन्व्हेस्टिगेशन करत असतो. तर अश्विन हा घरी असतो आणि अश्विनला मनातून खूप वाईट वाटत असतं की प्रिया ही सगळ्या गोष्टी घरच्यांपासून लपवते. प्रियाचा एक एक निगेटिव्ह मुद्दा आता इथे अश्विन समोर येत चाललेला असतो आणि त्यामुळे अश्विन जरा डिस्टर्बच असतो. त्यावेळेला आता प्रिया ही डोक्याला हात लावते, कारण अश्विन तिच्या अगोदर घरी पोहोचतो आणि तिने त्याला काहीही सांगितलेलं नसतं, म्हणून आता ती घाबरते की मी अश्विनला काही सांगितलं नाही, जर आता त्याला कळलं की घरी मी काही सांगितलं नाही, त्याला काही सांगितलं नाही तर हा आता मंद काय रिक करेल याचाच विचार प्रियाच्या डोक्यामध्ये सुरू असतो. आता प्रिया आल्या आल्या नाटक सुरू करते मुद्दाम की अश्विन अरे तू कुठे होतास, म्हणजेच कधी आलास तू? तेव्हा तो म्हणतो की तू जेव्हा घरात नव्हतीस ना तेव्हाच मी आलेलो होतो. तेव्हा आता ती म्हणते की Ashwin I am so sorry, खरं तर मला माहीत नव्हतं तू येशील इतक्या लवकर. तेव्हा मग अश्विन म्हणतो की ठीक आहे, तो मुद्दाच नाही, तन्वी मला एक गोष्ट सांग की तू कुठे गेली होतीस. तेव्हा आता ती काय बोलू काय नाही अशी तिची अवस्था होते, कारण तिथे अर्जुनने पकडता पकडता ती वाचलेली असते आणि पुन्हा इथे घरी येऊन अश्विनला फेस करायचं असतं. आता काय करावं हे तिला काहीच कळत नाही. ती आता मी ते इकडे असं जरा जरासं चाचपडतच बोलत असते. तेव्हा अश्विन म्हणतो की बोल ना अगं तन्वी, कुठे गेली होतीस तू आणि घरात तू कोणालाही काही सांगून गेली नव्हतीस. मी जेव्हा घरी आलो तेव्हा कोणालाच काही माहीत नव्हतं, सगळ्यांना वाटत होतं की तू तुझ्या खोलीतच, परंतु तू नव्हतीस आणि मला विमलने मात्र सांगितलं की तू कुठेतरी गडबडीने गेलीस आणि तू जरा घाबरलेली होतीस, सांग मला नक्की कुठे गेली होतीस तू. तेव्हा आता असं विचारल्यानंतर प्रिया मनातच म्हणते की ही विमल चोंबडी ही ना arjun आणि sayli ची चांगली चोंबडी आहे, या arjun आणि sayli बरोबरच ती कायम असते. आणि म्हणून आता इथे ती म्हणते की हो का, तुला असं म्हणाली का विमल? हो ते ना मी जरा गडबडीतच गेली, कारण काय झालं ना माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला होता आणि ना तिला प्रोजेक्ट संदर्भात हेल्प हवी होती, म्हणून मला धावत धावत जावं लागलं. अश्विन काय ना काही झालं तरीही मला ती इंटर्नशिप करायची होती, परंतु मला ती करता आली नाही ना रे, म्हणूनच अक्षरशः मला असं वाटतं की मी जेव्हा तिला हेल्प करते ना तेव्हा मी स्वतःच ते करते, म्हणजेच मी स्वतः ते इंटर्नशिप पार पाडते असं असा अनुभव मला येतो आणि म्हणूनच माझ्या मनाच्या सुखासाठी मी हे सगळं करते. अरे अश्विन प्लीज तू चुकीचं समजू नकोस या गोष्टीला. तेव्हा अश्विन म्हणतो की हे बघ तन्वी, मी तुला चुकीचं समजत नाहीये, परंतु या गोष्टींमुळे ना या सगळ्या तू गोष्टींमुळे जे काही वागतेस त्यामुळे ना ते arjun दादा आणि sayli वहिनी हे दोघेही सगळ्यांच्या नजरेत खरे ठरतील आणि तू खोटे चरशील, तुझे सगळे एक एक निगेटिव्ह पॉइंट त्यांच्या समोर येतील. तू जर कुठलाही पॉइंट चुकशील तर या सगळ्या गोष्टी घडतील. तेव्हा तो जरा म्हणतो की प्रिया मला एक गोष्ट सांग की तुझी ती मैत्रीण कोण आहे, म्हणजे हो मी तुझ्यावर संशय वगैरे घेत नाहीये बरं का, परंतु मलाही माहीत असलेलं बरं आहे ना. उद्या जाऊन जर तू कुठल्याही गोष्टीसाठी अर्जंटली तिच्यासाठी धावशील तर घरात मला या गोष्टींना तोंड द्यावे लागणार आहे, कारण आपल्या घरात कशी माणस आहे ते तुला माहिती आहे. त्यामुळे प्लीज मला तू त्या मैत्रिणीचा फोन नंबर अथवा पत्ता दिलास तर बरेच होईल असं म्हटल्यावर प्रिया आता चांगलीच घाबरते, म्हणजे आता आता याला मी कुठला नंबर आणि कुठला पत्ता देऊ, आणि जर मी याला काही खोटं नाटं दिलं तर हा माझी चोरी पकडेल अशी भीती प्रियाच्या मनामध्ये असते. म्हणून आता तो खूपच आता ती घाबरते आणि याला काय सांगू असं म्हणते. तेव्हा आता लगेच ती बाजूला जाते. अश्विन तिच्या चेहऱ्याकडेच बघत राहतो आणि म्हणतो की तन्वी अगं काय झालं, म्हणजे तू मला कसलाही फोटो किंवा काहीच कशाला नाही देतेस. तेव्हा ती आता जरा डोक्याला हात लावते आणि म्हणते मी काय सांगू तुला अश्विन, अरे इकडे आड तिकडे वीर अशी माझी परिस्थिती झाली आहे. तेव्हा अश्विन म्हणतो की नक्की काय झाले. तेव्हा आता ती म्हणते की अश्विन मी तुला काय सांगू, अरे ती जी माझी मैत्रीण आहे ना, जर मी तुला फोन नंबर किंवा पत्ता दिला किंवा तू उद्या जाऊन तिला फोन केलास ना तर मग तीर्थरूप माझ्यावरच चिडेल रे, कारण ना तिला ना हे सगळं नाही आवडतं. ती मी जी तिला मदत करते ना तिने कोणालाही सांगू नको असं सांगितलं नि मला, म्हणजे ना तिला जरा म्हणजे थोडंसं अनसिक्युअर वाटतं किंवा ती पजेसिव्ह आहे ना, त्यासाठी मी तिला मदत करते हे कोणालाही कळू नये, तिला कमीपणा वाटू नये ना, म्हणूनच ती हे सगळं करते. तेव्हा आता अश्विन मनातच थोडा विचार करतो की ही तन्वी अशी का वागते, म्हणजे मला नाहीच वागणं जरा विचित्र वाटतंय की या प्रकारे ही अशी कशी वागू शकते, असा विचार तिच्या मनामध्ये आता येत असतो. आणि म्हणूनच आता इथे प्रिया विचार करते की आता याला तरी पटेल का हे वागणं, मी जे काही बोलते याच्यावर या माणसाने विश्वास ठेवला पाहिजे असा आता इथे ती म्हणत असते. परंतु अश्विन आता तिला पुढे जास्त काहीही विचारत नाही आणि तो जरा गप्पच बसलेला असतो. त्यानंतर इथे आता आश्रमामध्ये सगळ्या गोष्टी या हळूहळू क्लिअर झालेले असतात आणि म्हणूनच आता इथे arjunने ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता या प्रियाला सोडायचं नाही. मधुभाऊ हे खूप खुश असतात कारण arjunने केसमधला एक बारीकसा दुवा शोधून काढलेला असतो, ज्यामध्ये प्रियाला तिथे केसमध्ये काहीही दिसत नसतं. म्हणजे या सगळ्या खुनाच्या थरारक प्रसंगामध्ये प्रियाला कुठल्याही प्रकारची गोष्ट न दिसूनही या सगळ्या गोष्टी घडतात. आणि इथे arjunला मधुभाऊ सांगतात की माझ्या डोक्यात ना त्यावेळेला जेव्हा गोळी झाडली गेली त्यावेळेला माझ्या डोक्यात कोणीतरी काहीतरी मारलं आणि मी बेशुद्ध पडलो. मग arjunला समजून येतं की मागे कोण तर प्रिया, तर त्याला पूर्ण संशयाची सुई ही प्रियाच्या बाजूने फिरलेली दिसते. हे सगळं आता प्रियानेच केलंय असं arjunच्या लक्षात आलेलं असतं. म्हणूनच आता जेवढी साक्षी या सगळ्याला जिम्मेदार आहे तेवढीच ही प्रिया देखील आहे, म्हणून तिला आपण लीगल नोटीस पाठवली पाहिजे. कायद्याच्या नजरेतून तिला सोडून देता कामा नये असं arjun चैतन्याला बजावून सांगतो. आणि त्याच वेळेला आता जेव्हा तो त्याला बजावून सांगतो तेव्हा आता या सगळ्यामध्ये arjun हा ठरवतो की चैतन्य बरोबर या सगळ्याची लीगल नोटीस आपण प्रियाला द्यायची आणि ही लीगल नोटीस जेव्हा आपण प्रियाला देऊ त्यावेळेला मात्र या सगळ्या गोष्टी या आपल्या मनासारख्या घडतील आणि प्रियाला हे सगळं दिल्यानंतर प्रिया बरोबरच घाबरेल हे सगळं आता त्याला समजलेलं असतं. म्हणूनच आता अर्जुनने चैतन्याला अठरा तारखेची जी काही सुनावणीची नोटीस असते ती नोटीस आता प्रियाला दिलेली असते आणि ती लीगल नोटीस प्रियाला दिल्यानंतर घरातल्या सगळ्यांना अगदी जबरदस्त मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुनने नोटीस दिल्यावर सगळेजण अगदी घाबरतात की नेमकं हे सगळं काय चालू आहे. त्याच वेळेला आता प्रियाच डोक फिरल्यासारखं होतं, काय करावं काय नाही हे प्रियाला काहीच कळत नाही. ती घाबरते आणि विचार करते की आता मी काय करू, म्हणजे या अर्जुनने कुठल्या पॉइंटमध्ये मला पकडलेलं असणार, आश्रमात नेमकं काय झालेलं असणार असा विचार इथे आता त्याच्या डोक तिच्या डोक्यामध्ये फिरत असतो. परंतु अश्विन तिला शांत करतो आणि म्हणतो की अगं शांत हो प्रिया, घाबरू नकोस. arjun आणि sayli त्या तिला नोटीस देऊन तिकडून निघून जातात. परंतु मात्र इथे कल्पना ही प्रियाकडे बघतच राहिलेली असते, कारण प्रियाला इतका या सगळ्याचा धक्का बसलेला असतो की ती त्या गोष्टीकडे अगदी म्हणजेच डोक फिरल्यासारखंच करत असते. तेव्हा मग कल्पना आणि प्रताप यांच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते की नक्की काय आहे, म्हणजे अर्जुनने हिला नोटीस दिली हे खरं अर्जुनला काहीतरी या तपासणी दरम्यान सापडलं असेल का, म्हणजे जे काही लीगल नोटीस पाठवली ती खरी आहे का आणि प्रिया इतकी घाबरली याचं कारण ही काहीतरी हिने केलंय का, असा विचार दोघांच्याही मनामध्ये आता येऊ लागतो. परंतु इथे आता प्रिया ही बडबडत असते की काय चाललंय हे सगळं, मी विचार करते की आपल्या घरातलं जे काही आहे ते चव्हाटावर येऊ नये, परंतु हे arjun आणि sayli हे तर मला सोडतच नाहीयेत, म्हणजे हे दोघेजणही उगीचच मला या सगळ्यामध्ये उडतायत आणि या सगळ्यामध्ये ती ड्रामा सुरू करते. arjun आणि sayli हे दोघजणही आता बाहेर आलेले असतात आणि बाहेर आल्यानंतर मात्र ते दोघेही त्या गोष्टीचा विचार करतात की प्रिया हे सगळं मुद्दाम करती, म्हणजे हे जे काही वागते ना हे जे काही तीच आत्ताच नाटक होतं ते सगळं मुद्दाम होतं. तिच्या मनात असं असेल की घरामध्ये मॉम डॅड दोघंजणही मला सुनावतील की तिला लोक लीगल नोटीस का दिलीस वगैरे, परंतु हे असं काहीही होणार नाही. जरी कितीही मला कोणी घरात विरोध केला ना मिसेस sayli तरीही मी मागे आता हटणार नाहीये, कारण मधुभाऊंना त्यांचं घर आणि मला तुमचं माहेर मला परत द्यायचं, म्हणून काही झालं तरीही मी आता मागे हटणार नाहीये असं अर्जुनने सरळ तिला बोलून दाखवलेलं असतं. तर arjun हा स्वतःलाच प्रॉमिस करतो काही झालं तरी आता मी प्रियाला सोडणार नाही, हे सगळे पॉइंट मी कोर्टात मांडणार. मधुभाऊंना खोट समजून चोर ठरवून तिने खूप मोठी चूक केली, आता त्याची पनिशमेंट तिला मिळणार म्हणजे मिळणार. नंतर आता प्रिया ही तिच्या रूममध्ये येते, अश्विन तिला रूममध्ये घेऊन येतो आणि ती मुद्दामच आता असं त्रासलेलं नाटक करत असते. तेव्हा अश्विन म्हणतो की हे घे तन्वी, पाणी पिऊन घे, तुला बरं वाटेल. तेव्हा मग ती म्हणते की हे सगळं काय चाललं रे, खरंच मला ना हे सगळं अजिबात नाही आवडत जे काही चाललंय ते. आणि अर्जुनने मला लीगल नोटीस पाठवली त्यावेळेला आता अश्विन म्हणतो की हे बघ ते दादाच प्रोफेशन आहे, मी त्याच्यामध्ये काहीही बोलू शकत नाही, कारण त्या केसच्या अंतर्गत तू येतेस. मग आता लगेच ती म्हणते की पण अश्विन मला भीती वाटते रे या कोर्ट कचेरीची, मी काहीही न केलं असता ना हे सगळं असं. त्यावेळेला आता इथे अश्विन तिला म्हणतो की तू शांत झोप, अजिबात घाबरू नकोस, आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्या पाठीशी, मग घाबरण्याची काहीच गरज नाहीये असं अश्विन आता तिला बोलतो आणि तिला झोपण्यासाठी सांगतो. आणि त्यानंतर मग प्रिया जेव्हा झोपते तिचा डोळा लागतो. त्याच वेळेला ना तिला आता कोर्टाचे म्हणजे कोर्टामध्ये ती जाते आणि कोर्ट तिला आता पोलीस पकडून घेऊन जातायत आणि तिला कोठडी होती हे सगळं आता स्वप्नामध्ये दिसत असतं. शिवाय कोर्टमध्ये म्हणजे जे काही खुनाच्या रात्री झालं ते तिला स्वप्नामध्येच दिसत असतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आता प्रिया ही झोपेतच बडबडायला लागते. ती म्हणते की काय करताय तुम्ही, अरे हे बापरे काय करताय. आणि मग इथे प्रियाचा प्रियाला समोर अविलास आणि मधुभाऊ आणि साक्षी दिसत असते आणि हे सगळं सुरू असतं ते प्रिया आता बघत असते आणि प्रियाला जाणवत असतं की मी हे सगळं त्या मशीनच्या मागे बसून करते म्हणजेच बघते. आणि जेव्हा गोळी चालवली जाते ती गोळीचा प्रसंग तिला आठवतो आणि गोळी कोणी चालवली, गोळी कोणी झाडली, साक्षी अग तू हे काय केलंस, साक्षी तू त्या विलासला मारलंस, आता काय करायचं. आणि म्हणून आता इथे प्रिया ही मधुभाऊंच्या डोक्यात फ्लावर पार्ट टाकते आणि हे सगळं तिला आता झोपेमध्ये जाणवत असत आणि ती झोपेमध्ये अगदी बरळत असते, बडबडत असते की मी हे नाही केलं, मला प्लीज सोडा, मी महिपतला आणि साक्षीला मदत केली आहे, मला माहिती आहे, परंतु मी खून नाही केलाय, मला सोडा, मला सोडा असं सगळं आता ती झोपेमध्येच बडबडत असते. त्याच वेळेला अश्विन हे सगळं ऐकतो. अश्विन तिला म्हणतो की अगं तन्वी हे काय बोलतेस काय तू, म्हणजे मला सोडा, मला पोलीस घेऊन जाऊ नका, मी खून केला नाही पण मी मदत केली आहे, हे सगळं असं तू इथे बडबडत होतीस, आता नेमका या सगळ्याचा काय अर्थ आहे प्रिया मला सांगशील का, असं सगळं आता तो तिला विचारत असतो. आणि मात्र इथे आता तन्वी ही खूप घाबरलेली असते आणि ती म्हणते की काय करू मी, मला कळतच नाही, म्हणजे अश्विनने सगळं ऐकलंय का, याने ऐकलं असेल तर खूप मोठा मॅटर होऊ शकतो असं म्हणून ती आता इथे खूप गडबडलेली असते. त्याच वेळेला आता अश्विन हा तिला म्हणतो की हे बघ तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का, अगं तू झोपेमध्ये बडबडत होतीस आणि का घाबरलीस इतकी, जेव्हापासून मी बघतोय की दादाने तुला नोटीस दिली आहे तेव्हापासून तू डिस्टर्ब झालीयस आणि तेव्हापासून तू असं वेड्यासारखं वागतीयस आणि आता तुला स्वप्नही पडलं नाही की तुला पोलीस घेऊन चाललेत, हे सगळं काय करतीस काय तू. आता अर्जुनने ते अश्विनने ते सगळं झोपेमध्ये ऐकून घेतलेलं असतं आणि अश्विन आता खूप टेन्शनमध्ये असतो आणि तो एक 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 गोष्टीचा विचार करू लागतो. प्रिया हे सगळं झोपेत बडबडली त्यामुळे एक एक पॉइंट त्याच्या डोक्यात येत असतो. आता तो तन्वीला झोपायला सांगतो, शांतपणे झोप असं म्हणतो. तिचाही डोळा लागते परंतु अश्विनचा डोळा लागत नाही. मित्रांनो आता अश्विन एक एक गोष्टीचा विचार करू लागतो आणि त्या गोष्टीचा विचार करत असताना आता तो साक्षी प्रियाचा फोन हा हातामध्ये घेतो. त्याच वेळेला त्याला त्या फोनमध्ये कॉल दिसतात की महिपत साक्षी आणि हे सगळे कॉल्स पाहून तो घाबरतो आणि तो म्हणतो की हे महिपत आणि साक्षी म्हणजे या कोणाशी लेखत असलेली व्यक्ती आहेत.
ना, मग प्रियाचा यांच्याशी काय संबंध आहे बरं, म्हणजे ही काय बोलत असेल त्यांच्याशी, हे सगळं आता त्याच्या डोक्यामध्ये येत असतं आणि तो खूप घाबरलेला असतो आणि त्याला घाम फुटतो रात्रीमध्ये की हे सगळं काय चाललंय, म्हणजे प्रिया या लोकांशी का बोलती, अशा सगळा त्याला आता इथे धक्का बसलेला असतो आणि म्हणून तो भयंकर घाबरलेला असतो. आता एक एक गोष्ट त्याला समोर उलगडत जात असतात त्याला आठवतं की ज्या वेळेला प्रिया दारू पिऊन आली होती त्या दिवशी काय झालेलं, तर arjun डिस्टर्ब होता आणि arjun हा डिस्टर्ब होता आणि त्याच वेळेला कदाचित ही महिपतकडे तर गेली नसेल ना, कारण महिपतकडे पार्टी झाली असेल त्याची मुलगी साक्षी सुटल्यामुळे आणि नंतर आता ही आली ती म्हणजे इकडे आली आणि त्या गोष्टीमधून काय सिद्ध करणार, कारण ती दारू पिऊन आली होती. हे सगळं arjun आणि arjun दादा आणि sayli वहिनीने तर अगदी नोटीस केलं होतं, परंतु मी तेव्हा इग्नोर केलं, मी तिला समजून घेतलं, परंतु माझी चूक झाली का असा विचार तो करतो. नंतर पुढचा प्रसंग आठवतो की जेव्हा ते देवदर्शन करून आलेले असतात तेव्हा त्यांना त्याला प्रिया ही कारमधून उतरलेली दिसते आणि फोनमधून फोनमध्ये ती बोलायला जाते आणि ती फोनवर बोलताना जर मैत्रिणीशी बोलत होती तर मग ती इतकी घाबरत का होती, आणि जेव्हा ती आतमध्ये मध्ये गाडीमध्ये फोनवर बोलून येते आणि बसते तेव्हा मात्र तिला घाम फुटलेला असतो. या सगळ्या गोष्टी इथे आता त्याला आठवत असतात आणि तो विचार करतो की मी काही चूक करतोय का, शिवाय आजचा प्रसंग ते मैत्रिणीचा फोन किंवा नंबरही द्यायला काहीच तयार नसते, म्हणून आता तो विचार करतो की ही प्रिया काय करते, म्हणजेच तन्वीवर आता त्याला संशय यायला लागतो कुठेतरी दादा आणि वहिनी म्हणजे sayli arjun हे बरोबर आहेत का असं त्याला वाटायला लागतं. त्यावेळेला आता अश्विन विचार करतो की माझं तन्वीवर खूप प्रेम आहे आणि या सगळ्यातून तिला जर सोडवायचं असेल तर मला arjun दादाला रिक्वेस्ट करायला हवी की कोर्टात प्लीज तू तिला काही होऊ देऊ नकोस. त्याच वेळेला मात्र आता अश्विन एक स्टँड घेतो, तो सगळ्यांना बोलवतो, म्हणजेच त्यावेळेला तो arjunला आणि बाकीच्या सगळ्यांना तिथे बोलावतो. नंतर आता अश्विन हा सगळ्यांसमोर अपरिहार्य जे काही कारस्थान असतं ते उघड करतो आणि अश्विन म्हणत असतो की दादा जे काही आतापर्यंत झालंय त्या गोष्टीबद्दल मी तुला प्रत्येक वेळेला अडवत होतो, म्हणजे sayli वहिनी आणि तू मला प्रत्येक वेळेला बोलत होतात की तन्वी चुकीची आहे आणि तुम्ही बरोबर आहात, हे सगळं तुम्ही मला प्रत्येक वेळेला बोलून दाखवत होतात, परंतु मला आता ते पटतंय की हो ते खरंच होतं. हे ऐकून आता arjunला धक्का बसतो, म्हणजे कधी ना कधी कधीतरी सत्य समोर येणार हे arjunला माहीत असतं, त्याचा विश्वास असतो, परंतु इतक्या लवकर होईल इतकं arjunला वाटलं नव्हतं. आता इथे या सगळ्या गोष्टी म्हणजेच arjun हा अश्विनला दाखवतो की तुला माहिती आहे आज तुझी बायको कुठे आली होती. आता तो प्रियाचा तो व्हिडिओ दाखवतो ज्याच्यामधून arjunने हळूच तो व्हिडिओही कॅप्चर केलेला असतो की झाडाच्या मागे प्रिया लपलेली असते आणि तो व्हिडिओ अश्विन बघतो आणि त्याला धक्का बसतो. तो म्हणतो की दादा अरे हे सगळं काय आहे आणि तू मला काय सांगत होतीस तन्वी की तू एका मैत्रिणीकडे गेली होतीस प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी, काय बोलतेस तू, किती खोट बोलशील तू. आता इथे arjun हा म्हणतो की हो तुला माहिती आहे का, अरे अश्विन प्रत्येक गोष्ट ही प्रिया खोट आणि खोटच बोलत आली, मधुभाऊंना अडकवण्यासाठी त्या दिवशी खोट बोलली, त्या महिपत आणि साक्षीला मदत करते हे खोट बोलली एवन ही घरात तुझ्याबरोबर लग्न करून आली ना, हे देखील खोटच आहे, कारण तिला त्या महिपत आणि साक्षीला मदत करायची त्यावेळेला मात्र आता इथे अश्विनला खूप वाईट वाटतं. अश्विन आता लगेच arjun समोर हात जोडतो आणि म्हणतो की दादा, I am very sorry, मी खरंच तुझ्याबद्दल खूप चुकीचा समज केला होता की तू माझ्या मागे म्हणजेच तन्वीवरती आणि माझ्यावर म्हणजे तुम्ही जेलस आहात म्हणून हे सगळं असं वागताय, परंतु नाही, खरंच ही गोष्ट नाहीये. आज मला खरंच कळलंय की या ज्या काही गोष्टी घडतायत ना त्यामागे खऱ्या सगळ्याला जबाबदार ही तन्वी आहे. तेव्हा मग आता arjun म्हणतो की हे बघ, या सगळ्या गोष्टी या कोर्टातच सिद्ध होतील, मी तन्वीला कोर्टातच केसणार आहे. त्याच वेळेला मात्र येता इथे ही sayli म्हणते की हे बघ, मी तुला सांगितलं होतं तू कितीही प्रयत्न कर प्रिया, परंतु शेवट सत्याचाच विजय होणार. आणि आज बघ तेच झालं. अश्विन भाऊजींना तुझी सगळी कहाणी कळली, झोपेत का होईना तू बडबडलीस आणि तुझी सगळी कहाणी ती कळली आहे. आता इथे प्रियाला sayli ही सणसणीत कानाखाली लगावून देते आणि सगळे जण गप्प उभे असतात. ती मुद्दाम रडण्याच नाटक करते, सिंपथी मिळवण्याच नाटक करत असते, परंतु इथे आता कोणीही तिची मदत करत नसत, कारण लाडकी सून तन्वी ही महिपत साक्षीला मदत करते. हे ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकलेली असते. म्हणून arjun आता अश्विनला म्हणतो की अश्विन, आता जे काही होणार त्याच्यासाठी प्रियाने कोर्टामध्ये तयार राहायचं आहे. काही झालं तरीही मी तिला आता सोडू शकत नाही, कारण तिने मधुभाऊंवर आरोप केलेत. शिवाय sayli च्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींवर तिने आरोप केलेत, मी तिला आता सोडणार नाही. तिचं आता पारड भडलेलं आहे आणि त्या पारड्याला आता मी झुकत माप देऊ शकत नाही. मी तिला कोर्टात खेचणार म्हणजे खेचणार. आता sayli देखील अश्विनला म्हणते की तुम्ही या सगळ्यातून बाहेरी, अश्विन भाऊजी ही प्रिया खोटारडी आहे, आणखी किती सत्य तुम्हाला हवी तसं सगळं ती आता बोलून दाखवते. आता मात्र इथे प्रियाच्या बाबतीत जबरदस्त न्याय होणार असतो. arjun आता कोर्टामध्ये सगळे काही चांगलीच बॅटिंग करून प्रियाला आता हरवणार असतो आणि साक्षी आणि महिपतला देखील चांगलाच धडा शिकवणार असतो. आता हे नेमकं सगळं कसं घडणार हे पाहणं अगदी रंजकतेच ठरल. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.